धन्यवाद खासदार साहेब. या सभेला आवर्जून उपस्थित असलेले RPIचे आदरणीय जोगेंद्रजी कवाडे साहेबांना मी विनंती करतो की आपण या अफाट जनसमुदायास संबोधित करावं. आदरणीय कवाडे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जोरात दिल्लीपर्यंत आवाज गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिराव फुल्यांचा, भारत माता की. आपल्या लातूरचे महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्माननीय शृंगारे साहेब यांच्या प्रचार सभेमध्ये उपस्थित महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, देशाचे नायक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब येणार आहेत. मंचावर विराजमान महाराष्ट्राचे क्रीडामंत्री आमचे संजयजी बनसोडे साहेब, आमचे निलंगेकर पाटील साहेब, मंचावर विराजमान आमचे पाटील साहेब, अहमदपूरचे सर्व आमदार मंडळी, खासदार मंडळी, चिखलीकरजी नांदेडचे, या ठिकाणी उपस्थित पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे ND Sonkamble आणि रिपब्लिकन पक्षाची सर्व नेते मंडळी, या महायुतीमधील सर्व मित्र पक्षाची आदरणीय नेते मंडळी आणि सुधाकररावजी शृंगारे यांना विजयाचा आशीर्वाद देण्यासाठी जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, बांधवांनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, देशाचे प्रधानमंत्री आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन सुधाकररावजी शृंगारे यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालावी अशी विनंती करण्यासाठी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहेत.
आमच्या निलंगेकर मंत्री महोदयांनी सांगितलं, सुंदर मार्गदर्शन केलं आपण. या लातूरचा नाव फक्त महाराष्ट्रातच नाही आहे, संपूर्ण देशामध्ये लातूरचं नाव गाजते आहे. लातूर पॅटर्न, शिक्षणामध्ये लातूर पॅटर्न, मग ते मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, नर्सिंग असेल, IIT असेल, ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा आहेत त्या त्या ठिकाणी आमच्या लातूरच्या शिक्षण पॅटर्नने, एज्युकेशन पॅटर्नने संपूर्ण देश गाजवून टाकलेला आहे. ज्याप्रमाणे लातूर पॅटर्न शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आहे, उद्याच्या 7 तारखेला निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी देखील शृंगारे साहेबांचा हा पॅटर्न दिल्लीमध्ये गेला पाहिजे, ही विनंती करण्यासाठी आज प्राध्यापक कवाडे आपल्या ठिकाणी आलेला आहे. लातूरचे अनेक प्रश्न आहेत. संभाजी पाटील निलंगेकर आपले उमेदवार शृंगारे साहेब आणि सर्वांनीच आपल्या पुढे सांगितलेलं आहे. पण एक गोष्ट निश्चितच आहे, हा लातूर जिल्हा पाणीदार लोकांचा जिल्हा आहे, पाणीदार लोकांचा जिल्हा, पण पाण्याचीच मोठी टंचाई आहे. सर्वांची एकमुखी मागणी आहे. ते किल्लारी भूकंप झाला, उद्ध्वस्त झाले लोक, सावरला. हिम्मतबाज आमचा लातूर जिल्ह्याची जनता हिम्मतबाज आहे, मर्द आहे. आमच्या माय माऊल्या देखील जिजाऊ मासाहेब सावित्रीबाई फुलेंचा, रमाबाईंचा आशीर्वाद घेऊन पुढे जातात. ही पाणी टंचाईची समस्या कायमची दुर्दैव आमच्या लातूरचा असं आहे. देवेंद्रजी, आमच्या लातूरमध्ये नदीच नाही आहे, मग एखादी नदी खोदता येईल का? विधान परिषदेमध्ये असताना मी मागणी केली होती, उजनीपासून लातूरपर्यंत एक कालवा खोदा आणि उजनीचं पाणी लातूरमध्ये आणा, ही मागणी मी विधान परिषदेमध्ये केली होती. असं काही करता येण्यासारखं आहे का? म्हणजे रेल्वेने पाणी आणण्यापेक्षा एक कालवा जर आपण खोदला, एक छोटी नदी जर आपण इथे आणली तर या लातूर जिल्ह्यातील आपल्या लोकांच्या पाण्याची, शेतकऱ्यांच्या पाण्याची समस्या दूर होऊ शकते. प्रश्न आहे देशाचा, लातूरचा विकास होणारच आहे हे सांगण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शब्दाचा पक्का माणूस आहे.
हम मर सकते हैं, मिट सकते हैं, लेकिन अब अपने शब्दों को कभी भूल नहीं सकते, सांगणारा देवेंद्र फडणवीस आहे. हे सांगण्यासाठी देशाचा महानायक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देखील या ठिकाणी येतात, हे सांगण्यासाठी की मेरे देश को दुनिया की महाशक्ती बनाना है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेचं स्वप्न आहे. काय स्वप्न आहे? या देशामध्ये समतेचं, ममतेचं, बंधुत्वाचं, न्यायाचं राज्य प्रस्थापित झालं पाहिजे. या देशातील सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या लोकांना या देशामध्ये सन्मानानं, स्वाभिमानानं, इज्जतीनं, ताठ मानेने जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. या देशातील भेदभाव, अन्याय, अत्याचार संपला पाहिजे, जातीयवाद संपला पाहिजे. हे संपेल तरच माझा भारत देश जगाची महाशक्ती बनल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं स्वप्न आहे. काय स्वप्न आहे संविधानाचं? जगाची महाशक्ती बनवणं बाबासाहेबांच्या राज्यघटनेचं स्वप्न, संविधानाचं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही लोक म्हणतात संविधान हटवणार आहेत. कोणाची माय पैदा झाली का संविधान हटवण्यासाठी? आहे. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही लोक म्हणतात संविधान हटवणार आहेत. कोणाची माय पैदा झाली का संविधान हटवण्यासाठी? देवेंद्र फडणवीस सभेमध्ये म्हणतात, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य आहे संविधान हटवण्याची ताकद कोणी करू शकणार नाही, असं आमचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात. प्रधानमंत्री म्हणतात, मोदीजी म्हणतात, संविधान हटेगा तो देश टूटेगा. देशाला जोडण्याचं काम करताहेत, जगाची महाशक्ती बनवण्याचं काम करताहेत आणि जगाची महाशक्ती बनला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं स्वप्न आहे. म्हणून माता भगिनींनो, बांधवांनो, उद्याच्या 7 तारखेला आपल्या भारत देशाचं नाव जगाची महाशक्ती म्हणून गाजलं पाहिजे. हे भारतीय संविधानाचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी हे येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आला हेलिकॉप्टर आला आहे. बोलो भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अब बैठ जाओ, नहीं तो हेलीकॉप्टर पंडाल में घुस जाएगा.
थांबा. देशाला जगाची महाशक्ती बनवण्याचं स्वप्न देशाचे प्रधानमंत्री संविधानाची शपथ घेऊन सांगतायत. देवेंद्रजी, एक आठवण करून देतो मी या ठिकाणी. आपल्याला माहीत आहे, मुंबईला चैत्यभूमी आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. त्याच्याच बाजूला इंदू मिलची 12.5 एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी आम्ही मागितली होती. काँग्रेसचं सरकार होतं, नाही दिलं. पण देवेंद्रजीचं सरकार आलं, मोदीजीचं सरकार आलं आणि 70,000 कोटी किमतीची जागा, इंदू मिलची 12.5 एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी देऊन टाक. त्याचा भूमिपूजन करायला आले होते. आज असा शृंगारे साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत प्रधानमंत्री मोदी साहेब. इंदू मिलच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिपूजन करत असताना मोदीजींनी भाषणामध्ये सांगितलं, काय ऐका जरा, महत्वाचं आहे बरं. जे लोक म्हणतात की हे लोक संविधान बदल डालेंगे, ये कर डालेंगे, लोकशाही बदल डालेंगे, आरक्षण बदल डालेंगे, त्यांच्याकरता सांगतो, त्या सभेमध्ये 4-5 लाख लोक होते. त्या सभेमध्ये मोदीजी म्हणाले की डॉक्टर बाबा साहब आंबेडकर इस देश का संविधान नहीं लिखते तो मेरे जैसा चाय बेचने वाला आदमी देश का प्रधानमंत्री बन नहीं सकता था. अशा प्रकारची भाषा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी वापरली. ज्या संविधानामुळे नरेंद्र मोदी म्हणतात की मला प्रधानमंत्री बनण्याची संधी मिळाली, ते देशाला जगाची महाशक्ती बनवण्यासाठी, मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आमचे सुधाकररावजी शृंगारे यांच्या 7 तारखेला जास्तीत जास्त मतं देऊन, प्रचंड मताधिकांनी मतं देऊन आपण सर्वांनी त्यांना विजयी करावं अशी सर्वांना विनंती करून इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. आपल्या जिल्ह्याचे संजयजी बनसोडे.
विश्वगुरु नरेंद्र मोदी साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये तब्बल 10 वर्षानंतर त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी आपण.